मम्मी, सबका वीडियो क्यों निकाल रही है? अरे बाप रे, अरे बाप रे बाप. अर्पिता, मामा पेनेटिक निकाली.
बघा वर चढून.
मामा, क्या है? मामा, बैग फेंको ना, बैग. मामा, बैग फेंको ना. मामा, देखो उधर बैग है, बैग.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे.
ए, उसको गंदा ही.
तर आम्ही परत येत आहे जुन्या घरी राहायला, कारण पोरांची शाळा वगैरे खूप लांब पडायला लागली आहे आणि येण्या जाण्यामध्ये वेळ पण खूप चालला आहे. तर जुनं घर रिपेरी करून घेतो आहे. तर आज संतोष आलेला आहे सुट्टी घेऊन घर रिपेरी करण्यासाठी. ते बघा वर चढालेत, चढून सगळं काही काढून ते पत्रे पूर्ण काढून परत एकदा व्यवस्थित नवीनपणे घर बनवून मग आम्ही इकडे शिफ्टिंग होणार आहे. अजून वेळ आहे इकडे येण्यासाठी, पण आता कामं चालू आहेत, सगळे पत्रे वगैरे काढायचे ते. मग त्याच्यानंतर छानपैकी घर बनवून मग आम्ही येऊ इकडे राहायला. पहिलं घर ते पहिलं घरच असते. इकडे 10 वर्ष गेलेली आहेत माझी. तर कधी कधी असं वाटतं की हे घर खूप छान वाटतं आहे मला. तर म्हणून इकडे सगळं काही जवळ आहे, पोरांची शाळा, व्हॅन. श्रेयसला पण लवकर शाळेला जाऊन लवकर शाळेवरनं येऊ शकतो तो, कारण तिकडे व्हॅन खूप उशिरा आणून सोडते आहे, इकडे लवकर आणून सोडते इकडे जर आम्ही राहिलो तर. म्हणून सगळ्यांनी मिळून ठरवलं. आईचं पण मन नाही लागत आहे तिकडे एकटी एकटी. आई कोण असल्याशिवाय लिफ्टनं खाली येत नाही नवीन घरात. तर आईला पण खूप बोर व्हायला लागले. आई तेच सांगत होती सारखं सारखं की मला खूप बोर व्हायला लागलं आहे. मग आम्ही विचार केला की इकडेच परत येऊन राहावं म्हणून. पण आता 8-10 महिने झाले आम्ही हे घर सोडून, तर इकडे घर खूप जास्त खराब झालेलं आहे. सगळे पत्रे वगैरे खूप जास्त खराब झाले आहेत आतून सगळं. तर आता सगळं व्यवस्थित सिमेंट वगैरे आणून छानपैकी नवीन घर बनवून मग आम्ही राहू इकडे येऊन सगळेजण. श्रेयाचे फ्रेंड्स पण आहेत इकडेच, तर श्रेयाचे फ्रेंड्स पण खूप मिस करतात, सारखं बोलवतात श्रेया श्रेया म्हणून. तर तुम्हाला दाखवते, हे बघा संतोष वर चढून सिमेंटचे पोते वगैरे सगळे आणलेले आहेत. हे बघा वर चढायला तिकडे वर चढून पूर्ण त्याच्यावरचा कचरा काढतायत. आधी कचरा काढून मग परत एकदा व्यवस्थित करणार आहे. हेल्प वगैरे लागेल म्हणून मी आलेले आहे इकडे जुन्या घरी. तब्येत ठीक नाही आहे माझी, कालपासून खूप जास्त सर्दी झालेली आहे. थोडंसं काहीतरी पकडायला वगैरे हेल्प लागली तर म्हणून आलेले. श्रेयाची शाळा सुटेल आता 3 वाजता, तिला घेऊन मग मी घरी जाईन. आता थोडा वेळ झोपून घेते, डोकं दुखायला लागलं आहे खूप सर्दीनं. तोवर संतोष काम करून घेत आहेत पूर्ण, मग त्याच्यानंतर आम्ही सोबत जाऊ घरी.
ಏ, ನೀ ಬಂಬು ನೋಡಿ.
बघा, एक काढायला गेले की सगळे निघाले. पत्रे काढलेत आता वरचे, साईडचे काढायचे बाकी आहेत. उद्या वेल्डिंगवाला येणार आहे. वेल्डिंगवाला येऊन व्यवस्थित पत्रे लावून देणार आहे सगळं. बोर्ड वगैरे सगळं काही व्यवस्थित करून देणार आहे. आता ते पत्राच काढतायत ते. फॅन वगैरे काही काढलेले नव्हते आम्ही. फॅन इथेच आहेत आमचे, एक आणि दुसरा. तर चाललो आता नवीन घरी. भूक लागली आहे सगळ्यांना, येत आहेत. पूर्ण पत्रे काढायचे आहेत हे साईडचे पण. मागचे नाही काढणार आणि एक हा बाजू नाही काढणार आम्ही, कारण दुसऱ्यांचं घर आहे इकडे. सगळे पत्रे काढून झालेले आहेत आता. आता उद्या येऊ आम्ही, उद्या येऊन बाकीचं काम करू. वेल्डिंगवाला पण उद्या येणार आहे. तर आता घरी जातो, खूप उशीर झाला, मी इकडेच आहे. भूक पण लागली. आता जाऊन सगळं बघतो. ह्याच्यात काही पत्रे चांगले आहेत, काही पत्रे चांगले नाही आहे. बघावं आता उद्या कसं होईल सगळं काही. वेल्डिंगवाल्यालाच दाखवावं लागेल. श्रेयाला घेऊन मी इकडे चालते 3 वाजता. तर चला, आता घरी जाते. बाय. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. आता जुन्या घरचेच ब्लॉग येतील जास्त करून, नवीन घराचे पण टाकेन मी मधी मधी. तर चला, भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. कमेंट केले नसेल तर कमेंट करा. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. खूप छान असं हिरवं हिरवं आहे इकडे. लिंबाचं झाड, जास्वंदीचं झाड, एकदम मस्त आहे इकडे, छान वाटते. तर चला, निघू आता. मी आणि संतोष दोघं जातो आम्ही.